हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, जीवन म्हणजे अनेक चढउतार आणि संघर्षाचा प्रवास. प्रत्येकाला आनंदाने जगायचे असते, पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनात कसा आनंदाचा शोध घ्यावा हे अनेकांना कळत नाही. मग आनंदी जीवन कसे जगावे? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आनंददायी जीवन जगण्यासाठी काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगणार आहे. जर या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वीकारल्या तर तुम्ही जास्त आनंदी जीवन जगू शकाल. तर चला फ्रेंड्स, जाणून घेऊया आनंदी जीवन जगण्यासाठी काय करायला हवं. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं आहे निरर्थक स्पर्धा टाळा. आपल्या जीवनात नेहमीच इतरांशी तुलना करणे आणि निरर्थक स्पर्धा करणे टाळा. प्रत्येकजण वेगळा आहे आणि प्रत्येकाची प्रगती ही वेगवेगळी असते. स्वतःची इतरांशी तुलना न करता स्वतःमधील गुण ओळखा आणि आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. असं केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि जीवन आनंदी बनते. दुसरं आहे संवाद साधा. सुसंवाद हे आनंदाचे महत्त्वाचे साधन आहे. नात्यात गैरसमज टाळण्यासाठी खुलेपणाने संवाद साधा. आपल्या भावना व्यक्त करा आणि दुसऱ्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. सुसंवादामुळे नात्यात जवळीक येते आणि समाधान मिळते. तिसरं आहे शांत झोप घ्या. झोपेचे महत्त्व ओळखणे खूप आवश्यक आहे. पुरेशी आणि नियमित झोप घेतल्याने शरीराची पुनर्बांधणी होते आणि मन शांती लाभते. थकवा कमी होतो आणि एका नवीन ऊर्जेचा अनुभव येतो. त्यामुळे दररोज किमान सात ते आठ तासांची झोप घेणे आवश्यक आहे. चौथा आहे चांगले साहित्य वाचा. वाचन हे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. प्रेरणादायी आणि सकारात्मक साहित्य वाचल्याने विचारांमध्ये सकारात्मकता येते आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. संत तुकाराम, संत रामदास यांच्या विचारांवर आधारित साहित्य हे आनंदी जीवनाच्या दिशेने एक पाऊल आहे. पाचवा आहे मराठी सणांचा आनंद घ्या. आपल्या संस्कृतीतील सण, उत्सव आणि परंपरा आपल्या जीवनात आनंद आणतात. दिवाळी, होळी, मकर संक्रांती, गुढीपाडवा यांसारख्या सणांचा आनंद आपल्या कुटुंबासोबत घ्या. हे सण फक्त उत्सव नसून आपल्याला एकत्र आणण्याची आणि आनंद वाटण्याची संधी देतात. त्यामुळे या सणांमध्ये मनापासून सहभागी व्हा आणि त्यांच्या उत्सवामध्ये रममाण व्हा. सहावा आहे निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. निसर्गाशी नाते जोडल्याने मन शांती मिळते आणि मानसिक आरोग्य सुधारते. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगर रांगा, समुद्रकिनारे, धबधबे, किल्ले यांना भेट द्या. ट्रॅकिंग, पिकनिक, ट्रिप्स अशा उपक्रमांमध्ये सहभागी व्हा आणि निसर्गाचा आनंद लुटा. यामुळे ताजेतवाने वाटते आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. सातवा आहे छंद जोपासा.
आनंदी राहण्यासाठी छंदांना महत्त्व आहे. गायन, वाचन, नृत्य, चित्रकला अशा छंदांमुळे ताण कमी होतो आणि मन आनंदी राहते. प्रत्येक व्यक्तीच्या छंदात त्याच्या आवडीचा भाग असतो जो त्याला आनंद देतो. दररोज थोडासा वेळ छंदासाठी काढा आणि आनंद अनुभवा. आठवा आहे परोपकाराची भावना जोपासा. आपल्या सभोवतालच्या गरजू लोकांना मदत केल्याने एक वेगळे समाधान मिळते. परोपकारामुळे केवळ दुसऱ्यांचेच नव्हे तर आपले जीवन सुद्धा समृद्ध होते. गरिबांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, आश्रमांना भेट देणे अशा गोष्टी केल्यामुळे आत्मिक समाधान मिळते आणि जीवनात एका नवीन आनंदाची अनुभूती होते. नववा आहे स्वतःला आभार व्यक्त करण्याची सवय लावा. जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार व्यक्त करणे हा आनंदाचा खरा अर्थ समजून घेण्याचा मार्ग आहे. आभार मानल्याने आपल्याला समाधान मिळते आणि जीवनातील सकारात्मकतेला वाव मिळतो. आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींसाठी आणि माणसांसाठी कृतज्ञ राहा. दहावा आहे सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. सकारात्मक विचार हे आनंदी जीवनाचा पाया आहेत. जीवनातील अडचणी आणि आव्हानांवर मात करण्यासाठी आपल्याकडे सकारात्मक दृष्टिकोन असणे आवश्यक आहे. दररोजच्या जीवनात काही अडथळे येतात, त्यांच्याकडे संधीच्या दृष्टीने पाहणे महत्त्वाचे आहे. सकारात्मक विचारांमुळे मन शांत राहते आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे आपल्या मनाला नेहमी सकारात्मक विचारांनी भरून ठेवा. अकरावा आहे प्रवासाचा आनंद घ्या. नवीन ठिकाणे आणि संस्कृती अनुभवल्याने जीवन समृद्ध होते. प्रवासामुळे मानसिक ताजेतवानेपणा आणि नवीन अनुभव मिळतात. प्रवासाची आवड असणाऱ्यांसाठी महाराष्ट्रातील किल्ले, समुद्रकिनारे, गड किल्ल्यांचा इतिहास, स्थानिक खाद्यपदार्थ हे खास आकर्षण असते. प्रवासामुळे जीवनात नवीन दृष्टिकोन मिळतो. बारावा आहे शारीरिक आणि मानसिक आरोग्य जोपासणे. आनंदी जीवनासाठी शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे महत्त्वाचे घटक आहेत. योग, प्राणायाम, व्यायाम यांचा आपल्या दैनंदिन जीवनात समावेश करा. या गोष्टींमुळे शरीर ताजेतवाने राहते आणि मन शांती लाभते. व्यायामामुळे केवळ शरीर तंदुरुस्त होत नाही तर मानसिक आरोग्य सुद्धा चांगले राहते. ध्यानधारणा केल्याने मन शांत राहते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. तेरावा आहे संतुलित आहार घ्या. आपला आहार आपल्या जीवनशैलीवर आणि मनस्थितीवर प्रभाव टाकतो. पौष्टिक आणि संतुलित आहार घेतल्याने शरीरातील ऊर्जा टिकून राहते आणि मानसिक ताजेतवानेपणाही मिळतो. खास करून महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ जसे की पुरणपोळी, भाकरी, थालीपीठ हे आरोग्यदायी असून चविष्ट सुद्धा आहेत. त्यामुळे आपल्या आहारात ताजी फळे, ताज्या भाज्या आणि स्थानिक पदार्थांचा समावेश करा.
शेवटचं आहे कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत वेळ घालवा. आपल्या आयुष्यामध्ये नात्यांना खूप महत्त्व आहे. कुटुंब आणि मित्र हे आनंदाचा मुख्य स्रोत आहेत. त्यांच्यासोबत वेळ घालवल्याने ताणतणाव कमी होतो आणि नवीन ऊर्जेचे स्रोत मिळतात. साध्या गोष्टींसाठी एकत्र येणे, गप्पा मारणे, सण उत्सव साजरे करणे यामुळे नात्यांची वीण बळकट होते आणि आनंद अनुभवता येतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.